शेतकरी मित्रांनो नमस्कार. Ganna Samrat ग्रुप पिंपरी तसेच गन्ना सम्राट या आमच्या सोशल मीडिया चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण 7 फूट अंतरावर सरी कशी पाडायची हे पाहणार आहोत. माझ्या माहितीप्रमाणे 7 फूट अंतरावर 2 ते 3 प्रकारे सरी आपण पाडू शकता, जे की एक म्हणजे छोट्या ट्रॅक्टरच्या सहाय्याने 3.5 फुटी बेड टाकून तुम्ही एकाड एक बेडला तुम्ही ऊस लावू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या तुम्ही क्षेत्रात ऊस लावणार त्या क्षेत्रामध्ये त्या क्षेत्राच्या लांबीची दोरी जर असेल, लांबीची दोरी घ्यायची, नंतर तुम्ही मार्किंग करून फक्की टाकून तुम्ही सऱ्या पाडू शकता. तिसरी गोष्ट म्हणजे जे की आम्ही आज जे जुगाड केले त्या जुगाडाच्या सहाय्याने तुम्ही पुढे बघालच, तुम्हाला सऱ्या कशा पाडायच्या हे समजेल. मित्रांनो, 7 फूट सरी पाडण्यासाठी बांधाच्या बाजूने आपण लाईन दोरी आखून फक्कीच्या साहाय्याने मार्किंग करायचं चाललंय. पूर्ण मार्किंग केलेला सरीत आता दोन्ही टायर या वडलेल्या रेषेमधून चालवून आपण सरी पाडण्याचं काम करणार आहोत. मित्रांनो, एका लाईन दोरीत सगळं काम सुरू आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने लाईन पूर्ण करून आपण ही लाईन ट्रॅक्टरचे दोन्ही टायर यामधून चालवून आपण मार्किंग एक कडचं पूर्ण करणार आहोत. मित्रांनो, आता पूर्ण ही लाईन मार्किंग पूर्ण झालेलं आहे. आता आपण ही दोरी काढून आपण मार्किंगच्या मधोमध दोन्ही ट्रॅक्टरचे टायर चालवून सरी पाडण्याचं काम करणार आहोत. अशा पद्धतीने मार्किंग केलेलं आहे पूर्ण. इकडे बांधाच्या बाजूने आपण 3-3.5 फूट जागा सोडलेली आहे, नंतर साईडून ट्रॅक्टर आपला चालेल अशा दृष्टीने काम केलेलं आहे. म्हणजे जे की ऊसाला दोन्ही बाजून भर होईल. मोठी भरणी केल्यानंतर आपण दोन्ही बाजूला आपण ड्रीप टाकणार आहोत. तर मित्रांनो, जुगाड हे असं बनवलं गेलंय. आमच्या वडिलांचे मित्र सोमनाथ जाधव राहणार साप, त्यांनी त्यांचा VST tractor आहे, रिव्हर्स फॉरवर्ड रोटावेटर आहे. त्याच्या पाठीमागे त्यांनी रोटरच्या उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला 7-7 फुटाचे अँगल फिटिंग केलेले आहेत. अँगलला 3-3 होल मारलेत, म्हणजे ते रोटरला होल मारून ते नटबोल्टात फिट केलेलं आहे. अशा पद्धतीने त्यांनी मार्किंगसाठी दोन्ही बाजूला दिशा व्हाव्यात म्हणून त्यांनी ते सिस्टीम केलेले आहे. तुम्ही आता बघू शकता. तर मित्रांनो, आता हे दादा सरी घेऊन गेलेले आहेत आणि जाताना त्यांना आता नवीन एक मार्किंग त्यांनी झालेलं आहे. असं हे असं 7 फुटा मार्किंग होतं मित्रांनो. ती पलीकडे त्यांनी 7 फुटाची सरी पहिली घालून घेतलेली आहे बांधाच्या बाजूला. हे आता आपण अंतर मापूयात, 7 फूट भरतंय का नाही ते.
अशा पद्धतीने पूर्ण मार्किंग झालेलं आहे. दोन्ही बाजूला मार्किंग असल्यामुळे मित्रांनो नवीन नवीन मार्किंग होत आहे असं पुढं. तर आता आपण वरती जाऊन बघूयात त्यांनी कशी सिस्टीम बनवलेली आहे ते. हे असे दोन्ही ट्रॅक्टरचे टायर ह्या मार्किंगच्या मधोमध चालवल्यानंतर असं पुन्हा एकदा इकडे सेंटरला मार्किंग होतंय आणि इकडे नवीन मार्किंग आता झालेलं तुम्हाला दिसतंय. जमीन थोडी मित्रांनो ओलावा पकडून आहे, त्यामुळे थोडंसं रोटर जाम होतोय, परंतु काम हे चांगलं झालेलं दिसून येतंय. आता आपण बघूयात मार्किंग करून 7 फूट परफेक्ट अंतर भरतंय का नाही ते. मित्रांनो, आता आपण सेंटरला टेप पकडलेला आहे. आता आपण बघूयात परफेक्ट मार्किंगला 7 फूट झालेला आहे. नवीन मार्किंग आता परफेक्ट 7 फुटावर झालेला आहे, म्हणजे अशा अर्थाने 7 फूट सरी पडते. रिव्हर्स फॉरवर्ड रोटावेटर असल्यामुळे दोन्ही बाजूने माती पण वरती येते आणि सरी अशी आता यू आकाराची तयार झालेली दिसून येते. व्ही आकाराची सरी पडलेली नाही मित्रांनो. अशा प्रकारे काम होतंय. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असल्यास व्हिडिओमध्ये खाली कमेंट करून तुम्ही सांगू शकता आणि आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला देखील तुम्ही लाईक करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.